ओ पोरा, तोंडावर बशीन ना, एवढा का पोहे धावत येतो रे निरा? चालता येत नाही का रे तुले? पोहाच लागते निरा.
आत्या, होय, बाजूला बाजूला, मी पहिले शीट शिकतो. हा, मीच पोचलो पहिले. <laughs> या पट्ट्या मागे आहेत. मीच घेतो शीट, शितून घेतो जागा.
ए कृष्णा, थांब ना, किती धावतो रे तू? अरे धावू नको ना असा. आका बघा हा. ए मावशी बघ ग. हे बघ, हा ना रोड पण असा क्रॉस करतो बघ. पप्पा रागावले कृष्णा तुला.
मला कायले रागवले? मी काहीच नाही केलं मग. मला कोण रागवतात बा राहून राहून? मी तर जागा शिटासाठी आलतो. मी रोड क्रॉस बरोबर केलं त्या गाडीवाल्याले. ओय थांब थांब असं म्हटलं, ट्रॅफिक पोलीस सारखं, तो थांबला.
हाय मावशी, हा असा करतोय आणि ना रोड व्यवस्थित क्रॉस नाही केला. पप्पांनी बघितलं. कृष्णा, असं नको करू, इथे खूप ट्रॅफिक असतं, असं धावा धावा नाही करायचं. आपले सीट बुक आहे ना, आपल्याला मिळतेच ती.
अच्छा, सीट बुक आहे का? मला वाटलं ते एसटी स्टँडवर आम्ही कसं पळत धावत जातो आणि लागे त्या खिडक्यातून दुपट्ट थैल्या काही टाकून शिटा शिटून घेतो, नाही तर मग खिडकीतूनच घुसतो. मा बाबा तर हमेशा मला डोक्यावर घेतात आणि खिडकीतून कोचकतात अंदर शिटीवर, आणि मग मी जाऊन शीट शिटून घेतो. मी म्हणलं तसंच आहे का लेकी? मला काय माहित लेक की शिटा बुक आहेत म्हणून. मी काय एवढं दमछाक झालो असतो. मला वाटलं अकोला एसटी स्टँडवर आम्ही जसं पळत धावत जातो की नाही, एसटीच्या काचातून घुसतो, दुपट्टे टाकतो, तसंच आहे का म्हणलं बा. ती गर्दी दिसून राहिली म्हणून मला वाटलं तसंच आहे का, पण तसं नाही होती नाही हे का चर चक बिकर बाकडच झालं. <laughs>
उद्या जाऊ म्हटलं. आता आशाचा फोन आला होता, ते म्हणे ते गेले ते पुणे दर्शनला जायचं म्हणे, तर म्हटलं तू जाऊन ये. आपण नाहीतर मागच्या वेळेस गेलो होतो पाहायलाच ना, तर म्हटलं तू जाऊन ये, आमच्या काही याच्यावर थांबू नको, कारण कसं त्यांनाही वेळ झाला असता. दादाही घाई करून राहिला, आता गावाला वापस जायची तशी, कारण त्याची आता गाडी किती दिवस झाली बंद आहे. म्हटलं तू त्यांना दाखवून दे, नाही तर त्यांचं राहून जाईल. आपण उद्या सकाळी निघू म्हटलं.
चालते ना, हो, मला काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे ना, उद्या जाऊया मग. हो. थांबले असते आपल्यासाठी तर काही फरक नसता पडला तसं. आता हा, बघितलं म्हणा आपण, असं काही नाही, पण परत एकदा बघायला का तिकीट पडलं असतं. <laughs> पण त्यांना काही आपल्या हौस म्हणजे काहीच नाही ना, असं वाटत नाही त्यांना की आपण असलो पाहिजे सोबत का काही. जाऊ द्या, कशाला, आपण नंतर जाऊ कुठं, नंतर जाता येते ना, असं थोडी आहे. आता मला वाटते ना लोकांची काळजी, मी त्यांना आपलंसं मानते, पण ते नाहीत मानत म्हटलं मला. बघा ना, थांबले का माझ्यासाठी.
मॅटच का तू? आपलं जाणं नाही झालं. मग आता ती 2-3 दिवस टाइमपास केला ना त्यांनी तिथं. मला तिथं आले एवढ्या दुरून, तर मग आता पुण्यात पाहतील, हिंडतील फिरतील नाही. आता आपलं नाही जाणं होईल तर मग ते का तसंच चाललं का ते का राहायला लागत महिनाभर? नाही नाही घरी जावं लागते. तो पाहुणा घाई करून राहिला. आता भाऊची गाडी बंद आहे, वावराचं त्याचं हे आता किस्त काळी हे ते बी बियाणं भरणं, त्याला कामं नाहीत काय? काही बी काळजी नाही काय यात काय काळजी करावं लागते. आता तू मागच्या वेळेस गेलो तर फिरलो होतो का आपण? आता ते आता इतक्या दुरून आले तर फिरू दे, ते जाऊ दे. आपण नंतर अजून कधीतरी जाऊ. आता आशाने जेवायला बोलवलं तर आशाच्या घरी जेवायला जाऊ आपण.
हो नाही, मी काय तसं म्हणते, मला काही नाही. मग तसंच बरोबर आहे, काय करू, मला काही एवढा हौस नाही आहे.
मी येतो बा, माझ्या बाहेरचं काम आहे एक, मी काम करून येतो ते. मग उद्या सकाळी जाऊ, तू तयार राहायचो. संध्याकाळी जास्त काही खायला करू नको, मला काही भूक नाही आहे. राणीला फोन लावतो.
तिला तर आई तरी आठवण तरी आहे का? एक फोन नाही गेली तशी.
<laughs> लेकर खेळायला चोपती आहे दादा, दोघं तिघे जण, मजा आहे लेकराची. आणि काय काय दुसऱ्याच्या घरी गेली काय, त्याच्याच घरी गेली तिच्या. सतुबाई आहे संग, वहिनी आहे, तिची काय काळजी करावं लागते. मी एक फोन लावतो फक्त.
बापा वहिनी आहे, सत्तूबाई आहे. हं काही नाही बाई, माझी मुलगी पण तशीच अडाणी होणार आहे आता या लोकांमध्ये. कायच करावे, ऐकतही नाही माझं. तिला म्हणते जात नको जातो त्यांच्यासोबत, तरी पण जाते. येड आणि येडपट गावंडळ लोक ते, त्यांना कुठं मॅनर्स आहेत काही? परत आपल्या पुरीलेच काय म्हणा, हिलाच अक्कल नाही. शिट बाई, कायच बाई, आता या राणीचं कसंच करणार आहे मी. नुसतं बापाच्या वळणावर गेली, माझ्यासारखी स्टँडर्ड झाली असती ना खरंच ना तर खूप बरं झालं असतं. पण काय करणार आता, जाऊ दे तिकडे, अडाणी तर अडाणी, आता कायच मलाच काय करावं लागते. मूर्ख कुठली राणी, ऐकत नाही ना माझं. नाही तर जायचीच काही गरज नव्हती ना. या लोकांच्या कसं दूर दूर राहायचं, आपण आपल्या स्टँडर्डने राहायचं. यांना कुठं काय कळतं स्टँडर्ड कशासोबत खातात हे ते समजते काय? काय ते मला तर ते आशाही असं वाटते खरं खरंच गावंडळ आहे. दाखवते मोठी मी एवढी शिकलेली आहे, असं आहे तसं आहे, काहीच नाही, काहीच स्टेटस नाही तिचं. काय ते वहिनी वहिनी करते, मीनाच्या मागे फिरते. तर ते सत्तूबाई किती गावंडळ, किती कुठंही गोष्टी कशी करते बाई, मला तर लाजच वाटते त्यांची. यांनाच वाटतं हरे किती. जाऊ दे आता, जाणे आणि जेवणे नेणे. आता बघते ना आशा काय करते तर. माझ्या इथे तर बाप्पा मॉल फिरायला गेले, जेवायला बाहेर गेले, मला घरी ठेवून गेले ना. आता तिच्याकडे बघते ना काय काय दिवे लावते तर, काय करून राहिले तर. माझ्याकडे तर असं करा तसं करा, इथे चला तिथे चला. आता तिच्या इथं काय करून राहिले ते दिसतेच ना मला आता उद्या गेली की.
चांगला का रे इकडे, ए कृष्णा, चांगला काढ फोटो.
हो हो मोठे बाबा, एकच नंबर. मोठी आई तो माझी टीचरच दिसून राहिली.
<laughs> हो बापा, तुम्ही मोठी आहे मास्तरीनच आहे, हात बांधून उभी राहते मस्त. काढ बापा फोटो.
जा बाई, आता जशी करू दे ना माय फॅशन स्टाईल माईल तयार करू दे ना आमची येडी गबाडी म्हणूनच माई ओळख आहे ना. मला बी जरासं स्टाईल करा वाटते. हा हा, अरे, मग करा स्टाईल, पहिले पोज द्या पोज द्या. हा स्माईल. ओ मोठे बाबा, हसा ना जराशे. काय राजू, तुम्हाला तर वाटते की हसले की पैसेच पडतात की काय? हसतच ना, हसा.
<laughs> बोललो आगो काटताय अबे, हसतो ना बे हा.
<laughs> तुम्ही ना मोठे बाबा गौतम गंभीर सारखे जा. तो बी हसते ना तर लोकांना समजतच नाही, दिसतच नाही त्याचे स्माईल. आणि तो म्हणते मी हसतो. मी आता त्याला लहानपणापासून नाही पाहिलं हसताना. <laughs> मला लहानपणापासून बरं नाही तर बस त्याच्या लहानपणापासून. <laughs> अजून कोणाची गोट करते बा हा? अरे मोठी आई, क्रिकेटर त्याने पाहिला, <laughs> म्या पाहिला. ओ मोठे बाबा, आता तर हसा राजू.
का बे ओय बाता काय बाय, काढतो की नाही तू फोटो? हा चालला मोठा.
अरे बा, अरे बा, काढतो काढतो. <laughs> स्माईल स्माईल, तोंड कुठे द्या?
अरे कोण कोण?
अय अ पट्ट्या माय बाई, हे होती आहे तू सांग माय बाई, काय होय माय बाग बाग म्या म्हटलं माय उत्साह कशी बगीचा गिगीचा माय बाई चालता चालता मला तर वाटते का मी का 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 चार पाच कोस चालून राहिली का कसं का माय बाई सरतच नाही का हो फोटो काढून राहिले का तुम्ही? धन्य माय बाई. हो माय बाई काय होय माय लस मोठा आहे ना, काय साजरा आहे चकचक काय माय बाई व गर्दी किती आहे व उन्हात तान्हाची बी येतातच लोक नाही. अहो बाई मग काय तर येतात ना सारसबागेत फिरायला सगळेच जण येतात. <laughs> हो ना माय बाई पण लय मोठा आहे बाई हो चालाच लागते निरा इकडल्या तिकडून तिकडल्या इकडे. म्या म्हणलं बाई उस कशी तो घराजवळ आहे तसा बाग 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 सारस बाग. म्या म्हणलं माय बाई आता बाग म्हणलं बगीचा म्हणलं हिच्या घराजवळ आहे तसाच उशीर लयच मोठा आहे व.
<laughs> बाई असं उभ्या राहा ना, तो किसना फोटो काढून राहिला ना.
ऐ माय काढ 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 येतो रे बाबा मी. काढ.
अरे येता ना जरा जवळ जवळ या ना, काय डिस्टर्ब करता. स्माईल. मोठे बाबा तर मला आता समजतच नाही. मोठे बाबा लढा.
बापा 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 बापा, हे मंदिर हे लयच मोठं मोठं बांधकाम आहे राजू पुण्यात नाही? अन लय साजरा आहे ना पा जोगतो नक्षीकाम अन काय बापा रे.
<laughs> हो मामाजी, सगळं मस्त आहे ती, सगळं जुनं जुनं आहे ना, पुणे दर्शनच आहे ना, त्याच्यानं कसं सगळं ठिकाण दाखवतात मेन मेन पुण्यातले, जसं गणपतीचं शनिवारवाडा, सारसबाग समजेच.
आहे ना ले, बरं झालं पाहुणे बा तुम्ही हा ती म्हणून आमचं पाहणं झालं, खरं सांगतो. आता आम्ही काले आलो असतो बापा इतक्या दूर, काले पाहिलो असतो हे.
<laughs> नाही नाही ते तर आहेच, आता कुणी असलं तर होते, नाही तर येणार येतात बा, असं नका म्हणू. <laughs> येणार येतात ते.
ते येतात पण आपला काय हिंमत चालते आपल्याला कळते काय हो इकडं सुचते काय येतो म्हणलं तर. <laughs> हो, पण बाकी खरंच राजू मला तर त्या मुंबईपेक्षा अति गमून राहिलं बा, तुम्ही काही म्हणा बा, लय शांत आहे ती वातावरण ते मुंबईत बा, मला गरमाच होय बा, तुम्ही काही म्हणा बा. त्या कृष्णाच्या घरी एसी बी चालते पण तरी बी ते काही एसीत गेलं की थंडी वाजे, आणि जसं त्याच्या बाजूला झालं की निरा निरा दमच कोंडे बा असं.
<laughs> हो मुंबईतलं वातावरण दमट आहे. हो पुण्यात एवढं दमट वातावरण नाही, शांत शांत आहे, थंड आहे असं वातावरण मुंबईपेक्षा. हो.
नाही नाही, मग आपल्या अकोल्यात का वातावरण का गरम नाही का बा आमचं तिकडे तर काही बोलाच लागत नाही विदर्भातली गोष्ट, पण ते मुंबईत ज्ञानच वाटे बा, तुम्ही काही म्हणा बा. सदैव पाहत पी ची कू ते कळायचा आवाज आणि तू काय बा ते धन्यवाद आहे कृष्णाची काय राहते कसं काय फ्लॅट गिलॅट लय साजरा घेतला लेका ना, आता घर मोठा आहे पण ते खाली उतरले की आपल्याला सुचत नाही बाबा, और गाड्यावरच गाड्या निरात थांबवते नाही जरशे काही की चाललं बा म्हातारा माणूस का जरशे थांबतीन का काही.
<laughs> मामाजी, ट्रॅफिक लय राहते तिकडे. मग काय तर ट्रॅफिक कसं आता सारे कंपनीला जातात ना कामाले, तसं मग ते आपापल्या टाइम वर पोहोचा लागते, तर ते त्याला त्याला घाईच असते, असं आहे ना ते. <laughs> ते तर आहेच गड्या. आता मेट्रो म्हटलं तर मोठे मोठे शहर म्हणले की आलाच हे.
हो बापा, मग काय तर. नाही नाही, पण लोक मेहनत बी तशीच करतात बरं बापा. हा, मेहनत की कमी नाहीत करत बापा. लय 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 जमवलं लोकांनी इकडे पण, काही म्हणा. हा, तुमचं बी मस्त जमलं पाहुणे बा म्हणलं. घर गिर टापाय राहिले होते तिकडला फायला तू इकत ना नाही, राहू दे राहू दे राहू दे. कामात पडते इकला की पैसे चाललेच जातात पाहुणे बा. इकले की पैसे नाहीत राहते, आल्या आल्या दिसतात आपल्याला, मग वजे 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 खर्चच होतात ते. त्याच्यापेक्षा राहू द्या पडेल, गरज नसेल तर का आले इकता नाही.
नाही भाऊ, विकतच नाही तो, राहू दे तो. <laughs> आता काही कामही नाही तर काय विनाकारण मग विकलं की तसं आहे मग ते डबल भेटत नाही, पैसा खर्च होते. त्याच्यापेक्षा राहू दे तो, विकायचा काही विषयच नाही ते. <laughs> चला नाश्ता करू ना, मस्त नाश्ता भेटते. ती ही गाडी कसं आहे, हे जवळ आपण ते पुणे दर्शनच्या गाडीचं केलं की नाही, तर मग ते त्याच्या सोयीनंच नेतात आपल्याला. त्याचं झालं की आपल्याला बसाच लागते गाडीत.
ओरे लोक, हो बराबर आहे बराबर आहे. आपण त्याच्या संग आलो ना, हो मग त्याच्या संग संगच राहा लागत असेल असं असं. नाही नाही, चाला ना बापा, काय काय गोर आहे.
हो ना, मग नाश्ता करून घेऊन आपण होतीच आहे ना, काही दूर नाही जावं लागत आणि ते गाडी निघाली की चाललो. काय ते 10-10 15-15 मिनिटं एका दिवसात ते 10-15 ठिकाण <laughs> पाव दाखवतात आपल्याला गाई गाई. पण ते कसं म्हणलं अति मग टेन्शन नाही ना. पुणे दर्शनच्या बसचं तिकीट काढलं की सबंध पूर्ण फिरून देण्याला भेटते.
हो ना, फार सोय बाकी लय आहेत बाबा ती. लय सोय आहेत बाबा. वा वा, मग म्हणतातच नाव जवळ बा, पुन्हा तिथे काय ऊन. हा <laughs> वा, बराबर आहे बराबर आहे. साजरा आहे पण जवळ बा आहे बा. मला पटलं बा हे, तुम्ही काय म्हणावा, त्या किसनाच्या घरच्यापेक्षा तरी मस्त पटलं मले. लोक बी राजू लय आपले मराठी लोक आहेत.
<laughs> नाही नाही मामाजी, तिकडे बी आहे, पुण्यात बी मराठी लोक आहेत, नाही तसं नाही, पण ते जास्तीत जास्त कृष्णा सोसायटीत हिंदीवाले जास्त आहेत, त्याच्यानं तुम्हाला वाटलं अशी. नाही नाही, ते कसं लोक कसं झालं, ते इंग्रजी तशी बोलतात <laughs> वाटेन तुम्हाला आपलेच असतात, पण ते आता काय सगळ्याला आपापली भाषा आहे. आणि इंग्रजी जरा स्टँडर्ड वाटते ना, त्याच्यामुळे लय लोक इंग्रजीत बोलतात बा, मराठीच असतात ते आपले. <laughs> तसं आमच्या सोसायटीत लय जण मराठी असल्याच्यानं मग कसं ते म्हणून तुम्हाला वाटलं अशी, नाही तर मुंबईत बी लय लोक मामाजी मराठीच आहेत.
हा हा ना, बराबर आहे. आता इतक्या मोठ्या ह्याच्यात कायच कोयते बापा. मले तर ते वदर जाणून खाली येणं तेच बोललं बिकट झालं तर बा त्याच्या घरी. मी आता म्हणलं हे लय बिकट आहे काम. ते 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 लिफ्ट बंद झालं तर ते एक दिवस तर लय लोक खोळंबले होते. कोल्हा सुरू झालता त्याचा कुच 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 करत. मी जसं दरवाजा उघडला आता तर पाहिलं ना लिफ्ट बंद झाली. ते त्याचा तो नाही का मेन माणूस सेक्रेटरी, त्याले त्याले म्हणत आहे कसं काय बंद झालं, सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग करत ना सर्व्हिसिंग काय म्हणत तो.
म्या म्हणलं पाहिले जसं बी असं तसं जमत नाही लोकायले. नाही तर आमच्या गावाकडे नाही 8 दिवस लाईन, आम्हाला काही घर नाही. आम्ही निंबाच्या खाली बस टाकतो आणि तन्नवून देतो. आमच्या बाया बी हुशार आहेत, बात झाकट पडायच्या पहिले स्वयंपाक करतात आणि लागे जेवण खाऊन आणि लागे जाय तिकडे. चांदण्यात मस्त अंग टाकतो आम्ही आणि झोपतो. लाईन येऊ का नाही येऊ, आम्हाला काही घर नाही. दिवसा तर आमचा सूर्यदेवता असतेच हा? <laughs> लाईटाची गरजच नाही. बाकीचं आम्हाला काही त्याचा काही फरक नाही पडत. काही हाय का टीव्ही हाय का फ्रीज हाय का, हे लेकरं तरी करतात दांगडो लाईन गेली की. नाही तर मला तर लाईन असो का नसो काय फरक नाही पडत सांगतो. इवाई बा हे आपलं जवळ बा हे वय बा झालं तोंडात. <laughs> बरं चला ना बापा, ते गाडी जाईन ना बापा त्याची. आपल्या पोट्टा कुठे आहे? मग लेकराले घ्या बा, चला.
हो हो, इकडेच आहे, ते तिथं बसलेले आहेत. चला म्हटलं, नाश्ता करूया ना. आ? तुमच्या मनानं, <laughs> आशा म्हणीन ते. <laughs> विचारा बा तिला.